हो. हॅलो.
हॅलो. हा ताई, श्री स्वामी समर्थ.
हां बोल. श्री स्वामी समर्थ बोला ताई.
ताई, अनुभव सांगू शकते आता?
अ, छोटा आहे का ताई?
अ, छोटाच आहे.
बरं, बरं सांगा.
केंद्रीय दादांचा आहे, सांगू ना?
हां, सांगा, सांगा ते. हो, हो.
नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
म- अ, नाही, सध्या नाही, मी तुम्हाला मेसेज केलेला आहे.
कुठून बोलताय सांगायचंय? बरं.
हा, मला आलेला केंद्रीय दादांचा अनुभव शेअर करायचे.
बरं, बरं.
भावाचे सहा महिन्यापूर्वीच लग्न ठरलं होतं.
अ
आम्ही सर्व खुश होत, कारण खूप प्रयत्न करून चालू होते, पण त्याचा काही योग येत नव्हता.
हां, हां.
मुलगी पण स्वामी सेवेतलीच मिळाली, त्यामुळे घरचे सगळे खुश होतो.
अच्छा.
त्यांच्या घरी पण दत्त महाराजांची सेवा चालायची.
बरं, हां.
मनाला खूप आनंद झाला. पण काय झालं, लग्न ठरलं, लग्नाचा मानपान वगैरे काही घ्यायचं नाही ठरलं सगळ्यांच्या ह्याने.
हां.
आणि श्रावणातली तारीख काढली आपली साखरपुड्याची.
हां.
त्या मुलीची पत्रिका पण मी स्वामीच्या केंद्रात जाते, पत्रिका दाखवली तर ते काका बोलले तुम्ही करू शकताय लग्न, छान आहे मुलीची पत्रिका वगैरे.
हां, हां, हां.
आणि बरं झालं म्हटलं, स्वामींचे आभार मानले. मठात आरती चालू होती, त्या मुलीचा मला फोन आला की मला हे लग्न नाही करायचं.
हां.
मी दोन मिनिटं काय समजायचं हे मला समजलंच नाही, माझ्या पायाखालची जमीन सरकली.
अरे! हां, हां.
मला असं काय झालं म्हटलं, इतका प्रयत्न करून पण आपण असं, म्हणजे एकदम शॉक बसला मला.
हं. बरोबर.
तर मग घरातील पण सगळे तयार झाले होते म्हणजे लग्नासाठी.
हां.
तर
हां.
तर तिने सांगितलं की ताई मला लग्न नाही करायचे, मला घरातील सगळे जबरदस्तीने लग्न लावतायत म्हणून, तर तुम्ही काहीतरी कारण सांगा आणि हे नाही म्हणून सांगा.
अगं बाई!
मी तिला विचारलं कारण काय, तर ती खूप उदास, म्हणजे खूपच ती उदास होती वगैरे.
अगं बाई! हं.
ती म्हणली ताई मला काही कारण सांगू शकत नाही मी, पण तुम्ही नाही म्हणून सांगा.
हं.
मला जरा टेन्शनच आलं.
अरे बापरे!
हा, तर म्हणलं एवढं सगळं म्हणलं स्वामींच्या कृपेने चाललेलं.
हां.
मी म्हणजे मनात स्वप्न रंगवलेली, बरं झालं मग स्वामींच्या ह्याने चाललं, इतकं सगळं स्वामींनी दिलं, पण उशिरा छान दिलं वगैरे.
हो, हो. बरं.
आणि तर मग ते आलं घरी उदास झाले, तर घरातल्यांनी पण सगळ्यांना सांगितलं मी नाही जाऊ दे, महाराजांचीच काहीतरी इच्छा असेल. महाराजांच्या पाशी खूप रडले मी. म्हणलं महाराज मी एवढ्या वर्ष मी भावासाठी तुम्ही मागताय आणि मला तुम्ही सगळं दिलं, आपली तारीख सगळं सगळं खरं तिची चाललं होतं सगळं, पण नेमकं असं का केलं तुम्ही?
आई गं! हां.
पण म्हणलं जाऊ दे, महाराजांचीच काहीतरी ह्याच्या मागे इच्छा असेल.
हं.
आणि मी सहा महिने झाले केंद्र दादाला फोन लावत होती, पण माझा फोन काही लागला नाही.
हां.
आणि त्या दिवशी दुपारी मी खूप रडले, गुरुवारचीच गोष्ट, शुक्रवारी दुपारी मी खूप रडले.
हां, हां. हं.
मग केंद्र दादांना फोन, पहिलाच फोन लागला, दादानी उचलला.
हां.
दादांना म्हटलं दादा असं असं, म्हणले स्वामींची कृपा म्हणा तुमच्यावरती, ती मुलगी लग्न करून दुसऱ्या दिवशी गेली असती पळून, काय केलं असतं तुम्ही?
हं. बरोबर. हां, हां.
बापरे, म्हणलं खरंच महाराजांनी खूप वाचवलं. म्हणजे हा, आणि तरी पण म्हणजे कसं दादांवरती एवढं म्हणजे माहिती नव्हतं की दादांचा मी नुसते अनुभव ऐकत होते, पण दादांचा अनुभव मला परत चार महिन्यानंतर आला की त्या मुलगीचं आम्ही चौकशी करून बाहेरून कळालं तर त्या मुलीचं एका मुलावर प्रेम प्रकरण चालू होतं, तिला खरोखर घरातले जबरदस्ती लग्न लावत होते.
खरंच. हां, हां, हां. हां. बघा. अरे बापरे!
मग किती मोठ्या संकटातून महाराजांनी वाचवलं आपल्याला.
मग? खरंच, खरंच.
आपण म्हणतो पण ना
म्हणजे आपण जायच महाराज बरोबर आपल्याला वाचवतात ताई.
वाचवतात वाचवतात. खरंच मी ह्याच्यातून एवढं शिकले की म्हणलं, आणि एवढं खुश होतो सगळं सगळं होतं, तरी पण घरातले म्हणत होते नको आता कसं मुलींचं चालूच आहे सगळं.
हं.
नाही म्हणलं, ह्याच्या मागे महाराजांचा खरंच खूप मोठा हेतू असतो.
हो. हो, हो, हो.
नक्की आम्ही त्या मोठ्या संकटातून ताई वाचलो त्यावेळेला. फक्त आता एकच महाराजांच्याकडे विनंती कर, खूप त्याच्या लग्नासाठी मी प्रयत्न करते की मला पुढचा अनुभव हा भेटू दे की माझ्या भावाचं लग्न ठरलंय म्हणून.
खरंच, खरंच. हां. हो.
हा
ताई तुम्ही आता अनुभव शेअर केला ना, नक्कीच होणार, नक्कीच होणार.
नक्की नक्की. आणि खरंच स्वामी आपल्याला पदोपदी अनुभव देतात, फक्त आपल्याला कळलं पाहिजे की योग्य वेळ, कारण त्या आरतीच्या वेळी ते घडलेलं.
हां.
आम्ही एवढं सुखात होतो, साखरपुड्याची तारीख झालेली, सगळं फिक्स केलं होतं आपलं सगळं, किती माणसं जायचं, कुठे कुठे, केवढ्या ह्याच्यातून वाचवलं आपण.
बापरे! बघा.
खूप म्हणजे मी खरंच महाराजांचं हे विसरूच शकत नाही की आपण म्हणतो ना पण आहे योग्य वेळी योग्य तेच देतात, आपण मागतो ते महाराज देत नाहीत, पण जे महाराजांना योग्य वाटेल ते आपल्याला मिळतं.
योग्य वाटेल तेच देतात. खरं आहे.
फक्त आता महाराजांना एकच विनंती आहे माझी आणि सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही पण माझ्या मनापासून ना भावाच्या लग्नासाठी तेवढी प्रार्थना करा.
नक्की, नक्की करते ताई. सगळ्यांनी तुम्ही पुढचा अनुभव तसाच शेअर कराल बघा.
नक्की नक्की ताई, मी स्वामींचा अनुभव नक्की शेअर करेन.
ना.
आणखी एक छोटासा सांगते अनुभव, एकदम छोटा. माझ्या मावशीचं एक ऑपरेशन होतं आणि म्हणजे ती तयारच होत नव्हती.
बरं. हां.
आता ती त्याला तिला नेली हॉस्पिटलला नेली, तिची अचानक शुगर एवढी वाढली की तिचं ऑपरेशन कॅन्सल करायला लागलं.
हां. हां.
तर तिला घाबरत होती. मी फक्त मठातील विभूती लावलेली तिला, तिला म्हटलं मावशी सगळं नॉर्मल होईल.
हां.
पण तिचा रिपोर्ट दुसऱ्या दिवशी नॉर्मल आला.
हां, हां.
तिला ऑपरेशनची आज दोन वर्ष झालं काही गरजच नाहीये, एकदम क्लिअर झाली.
अरे वाह!
विभूतीची एवढी ताकद आहे ना, आपण म्हणतो, फक्त मनापासून प्रयत्न केला पाहिजे.
हो. खरं आहे, खरं आहे.
हा एक छोटा अनुभव झाला ताई. हा, श्री स्वामी समर्थ ताई.
ताई मी शेअर करते.
हा हा.
श्री स्वामी समर्थ.